नांदेड मनपा आयुक्तांची शांताराम सगणे जलतरणिकेची पाहणी. नांदेड महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये वाढणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर महापालिका आयुक्त महेश डोईफोडे यांनी आज शांताराम सगणे जलतरणिका येथे पाहणी केली. या पाहणी दरम्यान पाण्याची गुणवत्ता, स्वच्छता, सुरक्षा व्यवस्था आणि इतर मूलभूत सुविधांचा आढावा यावेळी घेण्यात आला. जलतरणपटूंनी स्विमिंग पूलमधील काही समस्या आयुक्तांसमोर मांडल्या. यावेळी आयुक्तांनी नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवण्यात येतील असं आश्वासन दिले असून सुरक्षित व दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश प्रशासनाला दिले आहेत.
कैलासवासी शांताराम सगणे जलतरणिका आपला हा जो खूप जुना स्विमिंग पूल आहे, या ठिकाणी नागरिक असोत किंवा प्रोफेशनल स्विमर्स असो, त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असतो. आता उन्हाळा सुरू होतोय, त्यावेळी महापालिकेच्या या स्विमिंग पूलला गर्दीही जास्त प्रमाणात होते. त्या अनुषंगाने पाण्याची क्वालिटी आणि या ठिकाणच्या इतर फॅसिलिटीज याचा एकंदरीत आढावा घ्यावा म्हणून मी या ठिकाणी पाहणीसाठी आलो होतो. स्विमिंग पूलचं मेंटेनन्स चालू असल्यामुळं आज बंद आहे, परंतु हे मेंटेनन्स करणं फार गरजेचं आहे, कारण हा स्विमिंगच्या व्यायामासाठी येतात, परंतु एखादा रोग या ठिकाणी लोकांना होऊ नये यासाठी महापालिका ही दक्षता घेत असते. येत्या उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पा येणारी संख्या पाहता महापालिकेच्या वतीने होणारे या स्विमिंग पूलची मेंटेनन्स, त्यासोबतच काही फॅसिलिटीज ज्या काही कारणाने या ठिकाणी अपघात होतात किंवा स्वच्छतेसाठी काही तक्रारी असतात, या सर्व या उन्हाळ्यामध्ये होऊ नये या दृष्टिकोनातून ही पाहणी करण्यात आलेली आहे आणि त्याप्रमाणे या ठिकाणचं जे यंत्रणा आहे त्यांना सूचना दिलेली आहे.
सर, आणखी एक स्विमिंग पूल हवा म्हणजे नांदेड शहरामध्ये अशी मागणी होत आहे.
नक्कीच आपण यापूर्वीही सांगितलेलं आहे की आमचा महापालिका प्रशासनाचा प्रयत्न होता की नांदेड दक्षिणमध्ये एक स्विमिंग पूल असावं, ते आम्ही प्रस्तावित केलेलं आहे. लवकरच तोही मार्गी लागेल असा विश्वास आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.